गेल्या आठवड्यामध्ये एक मोहीम राबवली होती. त्यामध्ये प्लास्टिक आणि ई वेस्टचा विषय जो आहे, विशेषतः प्लास्टिक वेस्टचा विषय आहे, त्यासाठी आम्ही एक स्पर्धा आयोजित केली होती. आपल्या सर्वांना माहिती आहे, ती पंधरा तारखेपासून ते वीस नोव्हेंबरपर्यंत केली होती. एक आठवडाभराचा विषय होता. सोळा तारखेला सुट्टी होती तरीसुद्धा अनेक मुलांनी आणि शिक्षकांनी मुलांना सांगून हे प्लास्टिक गोळा म्हणजे प्लास्टिकच्या बाटल्या गोळा करायला सांगितलं. मुळात हा कन्सेप्ट होता प्लास्टिकच्या बाटल्या ज्या रस्त्यावरती पडलेल्या आहेत, प्लास्टिक पडलेलं आहे, ते गोळा करण्यासाठी. याच्यामध्ये स्पर्धा ह्या अनुषंगानं होती की <clears throat> मुलांना सुद्धा प्लास्टिकचं महत्त्व आणि त्याबरोबर प्लास्टिकमुळं तयार होणाऱ्या पर्यावरणाचा ऱ्हास या दोन्ही गोष्टी त्यांना समजलं पाहिजेत. आणि याच्यातला जो प्लास्टिक रस्त्यावरती पडल्यानंतर काय परिणाम होतो हेही मुलांना समजून सांगणे हे प्रत्येक शाळेमार्फत सांगण्यात आलं आहे. म्हणून <clears throat> ही आम्ही मोहीम घेतली होती. सिंधुदुर्ग जिल्हा तसा फार सेन्सिटिव्ह आहे आणि त्याबरोबर पर्यटनाच्या अनुषंगानं एक अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे पूर्ण भारतामधला. त्यामुळे हे प्लास्टिक वेस्ट आम्ही काढण्याचं ठरवलं होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही ही मोहीम घेतली आणि त्याच्यामध्ये आठही तालुक्यामध्ये जवळपास सहाशे बत्तीस शाळांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतला. अनेक शाळांनी सहभाग घेतला आहे, ह्याच्यापेक्षा जादा असू शकतील, पण आम्ही जो त्यांना माहिती भरायला सांगितली होती त्याच्यामध्ये सहाशे बत्तीस शाळा दिसतात. सहाशे बत्तीस शाळांनी जवळपास पाच हजार नऊशे सोळा किलो प्लास्टिक गोळा केला आहे. हे जवळपास सर्व प्लास्टिकच्या बाटल्या आहेत. यामध्ये मी हे असं म्हटलं होतं की प्रत्येक बाटलीमागं एक रुपये दिला जाईल. जितक्या बाटल्या जास्त मुलं गोळा करतील आणि हे सगळे पैसे आम्ही मुलांच्या खात्यावर देणार आहोत. हे कुठल्याही माध्यमामार्फत म्हणजे शाळेला दिले आणि शाळेच्या नंतर मग त्यांना दिले असं होणार नाही. तर हे सर्व मुलांच्या खात्यावरती आम्ही हे पैसे वर्क करणार आहे. आमच्याकडे पैसे तसे शिल्लक आहेत. हे एक <clears throat> solid waste मॅनेजमेंटचा हा एक संकल्प आहे. त्याच्या अनुषंगानं आम्ही हे करतोय. आता ह्याच्यात आपल्याला स्टॅटिस्टिक्स आपल्याला दिलंच आहे मी, त्यानुसार देवगडमध्ये एकशे सतरा गावा शाळांनी भाग घेतला. सर्वात जास्त मालवणमध्ये एकशे साठ गावांनी भाग ह्यांनी शाळांनी भाग घेतलेला दिसतोय आणि कुडाळ आणि सावंतवाडीमध्ये थोडासा कमी आहे. ह्याचं कारण आहे की हे जे देवगड, मालवण, वेंगुर्ला ह्या तीन तालुक्यांनी फार चांगल्या प्रकारे सपोर्ट केलेला दिसतोय. कारण इथं आपले पर्यटन स्थळं पण आहेत आणि समुद्र किनाराही आहे, त्यामुळे इथं ज्यादा चांगला सपोर्ट झालेला दिसतोय. सर्वात जास्त मालवणमध्ये तीन हजार किलो गोळा झाला आहे.
देवगडमध्ये सात हजार सातशे पंच्याहत्तर आहे. आपल्याला ते स्टॅटिस्टिक्स दिलंच आहे आम्ही, आपण हे बघू शकता. याच्याबरोबर शाळेंनाही आम्ही काही स्वरूपामध्ये पुरस्कार देणार आहे. शाळेंनाही आम्ही काही पुरस्कार देणार आहे. शाळेंना आवश्यक असणाऱ्या गोष्टीची दुरुस्ती किंवा त्यांना शाळेंना काय आवश्यक आहे
साहित्य वगैरे
साहित्य वगैरे आम्ही देऊ. हा याच्यामध्ये आम्ही आता पहिला, दुसरा, तिसरा आम्ही काढू शाळेमध्ये. हा एक अभियानाचा आपल्याला सांगितलं मी. याबरोबर प्लास्टिक वेस्ट जे आहे, काही गावांच्या मध्ये फार मोठ्या प्रमाणात प्लास्टिक वेस्ट तयार होत आहे. उदाहरणार्थ <clears throat> मी बांद्याला व्हिजिट केल्यानंतर बांद्याचं प्लास्टिक मोठ्या प्रमाणामध्ये ते संकलन झालं आहे. मी आपलं ओरसमध्येही प्लास्टिक मोठ्या प्रमाणामध्ये संकलन झालेलं दिसतं आहे. ह्या दोन्ही ठिकाणी सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटच्या अनुषंगानं काहीतरी करा करावं लागणारच आहे, कारण ही मोठी दोन्ही गावं मोठी आहेत. त्या अनुषंगानं आम्ही एका कंपनीबरोबर बोलतो आहे. ती कंपनीबरोबर जर का फायनल झालं, त्या ग्रामपंचायतीही <clears throat> तयार आहेत आणि आपणही काही हे करू त्याच्यामध्ये. दुसरं आहे की प्लास्टिक संकलन केंद्र हे तालुका स्तरावरती आपण तयार केलेत. उदाहरणार्थ मालवणमध्ये कट्ट्यामध्ये आहे, कणकवलीमध्ये कलमठमध्ये आहे, वैभववाडीमध्ये वैभववाडी पंचायत समितीच्या प्रिमायसेसमध्ये आहे. आणि याच्याबरोबर परुळे बाजार आणि कलमठ ह्या दोन्ही ठिकाणी प्लास्टिक संकलन सुरू झालं आहे, त्याचं प्रोसेसिंग पण सुरू झालेलं आहे कलमठमध्ये पण आणि <coughs> परुळे बाजारमध्ये पण.
काय करतात प्रोसेसिंग?
प्रोसेसिंगमध्ये ते गट्टे करणे, स्वच्छता करणे, गठ्ठे करणे आणि मग ते विकतायत, असं केलं आहे.
ही प्रक्रिया खूपच ल लेंदी आहे असं वाटलं झाली नाही की मला माझ्या माहितीनुसार पाच सहा वर्षापेक्षा अधिक कालावधी झालेली आहे.
नाही, हे बरोबर आहे. ह्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये प्लास्टिकबद्दल काय करायचं असं अद्यापि भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी झालेले प्लांट्स नाही आहेत. याचं प्रोसेसिंग युनिट्स तयार झालेत मोठ्या प्रमाणामध्ये, असं नाही आहे, छोटे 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 युनिट्स आहेत. त्यामुळं आपल्याला हे छोटंच करावं लागेल. सिंधुदुर्गमध्ये मोठा एक युनिट म्हणजे जसं महानगरपालिकांच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठं शंभर किंवा दोनशे कोटी रुपयाचा एक प्लांट टाकता टाकला जातो, तसं सिंधुदुर्गामध्ये शक्य नाही, कारण इथं प्लास्टिकचं जनरेशनच कमी आहे. दुसरं असं आहे इथं की <clears throat> प्रत्येक घराला शेजारी मोठी जागा आहे, त्यामुळे वेट वेस्ट आहे, म्हणजे घरातलं किचनचं जे वेस्ट आहे ते सर्व महिला आपल्या त्या तिथं छोटासा खताचा खड्डा काढतात आणि त्याच्यामध्ये टाकतात. त्यामुळं तोही प्रोसेस करता येणं शक्य नाही. त्यातून खत निर्माण होणारं ते मग ते झाडांना किंवा आपली बाग असेल तर बागेला घालतात. आणि जे पाणी आहे जेवणात जे निर्माण झालेलं पाणी आहे ते खतयुक्त आहे, त्यात <clears throat> फार चांगल्या प्रकारे मॅन्युअर्स आहेत. तर हे मॅन्युअर आहे ते झाडांच्या बुंद्याला घालतायत असंही आहे. <clears throat> त्याच्यामुळं इथं जर का प्रोसेस युनिट करायचं असेल तर असे छोटे छोटे युनिटच करायला लागतील. आणि विशेषतः इथं जास्त प्लास्टिक आहे, त्यामुळे प्लास्टिकचं प्लांट तयार करणं सिंधुदुर्गमध्ये गरजेचं आहे. आणि म्हणून आता आम्ही आणखीन एक संकल्पना शासनाला कळवली आहे, ती म्हणजे <clears throat> आम्ही आता आम्हाला शासनानं इथं सायकल रिक्षा दिल्यात.
तालुका स्तरावर करणार युनिट.
हो हो, तालुका स्तरावर हे सायकल रिक्षा दिलेल्या आहेत. सायकल रिक्षा ह्या उंच ठिकाणी जाऊ शकत नाहीत, त्याच्यामुळे आम्ही शासनाला असं म्हटलेलं आहे की आम्हाला सी एन जी वरच्या फोर व्हीलर गाड्या द्या.